आता आपण मागच्या पहिल्या भागात <clears throat> जो आपण विषय ऐकला तो वेगळा होता. देव कसा असतो ह्याच्याबद्दल प्रल्हाद बाईसला देवानी थोडक्यात सांगितलं, पण देव कसा असतो हा महत्त्वाचा विषय आपल्याला दुसऱ्या भागात ऐकायला मिळेल. <clears throat> आम्ही प्रल्हाद बाईसला सर्वसामान्याशी निरूपण केले खरे, पण ईश्वराच्या अव्यक्त स्वरूपाचे निरूपण करण्याची प्रवृत्ती होती. म्हणजे देव काय म्हणतात की ईश्वर अवताराची अव्यक्त स्वरूपाची जी प्रवृत्ती आहे ते देवाला काय करायचं होतं, निरूपण करायचं होतं. इतके गहन निरूपण तिच्या समोर करून काही उपयोग नव्हते. पण आता ही प्रल्हाद बाईस आहे, हिला एवढं गहन निरूपण करण्यात काय अर्थ नव्हता, कारण ती अज्ञान बाई होती, तिला सांगून काही उपयोग नाही. म्हणून आम्ही पुन्हा अजून वानरा काय येईना असे म्हणून परत एकदा नागदेवाची वाट पाहण्यासाठी उंच मठावर गेलो. मग नागदेवाची देव आता परत दुसऱ्यांदा परत वाट पाहण्यासाठी जातात. कुठं? उंच मठावर. थोडा वेळ वाट पाहिली, परंतु अजूनही नागदेवाचा पत्ता नव्हता. आम्ही परत उंच मठावरून उतरून खाली आलो आणि ओटावर आसन स्वीकारले. मग देव परत काय झाले, उंच मठावर गेले, नागदेवाची वाट पाहिली, नागदेव अजून का आले नाही असं विचार करत देव परत त्याचं चिंतन करत परत देव खाली आसनस्थ झाले. निरूपण करण्यास प्रारंभ केला, तितक्यात उंच मठावर व्यापार करीत असलेल्या बाईसा आल्या. मग आता देव दुसऱ्यांदा गेले उंच मठावर नागदेवाची वाट पाहायला, तर नागदेव का आले नाही. मग त्यावेळेला देव आता ब्रह्मविद्या शास्त्र निरूपण करणार, तेवढा बाईसा काही ती व्यापार निमित्त गेले होते उंच मठावर, तर त्या बाईसा खाली आल्या. निरूपण करण्यास प्रारंभ केला. आश्चर्य व्यक्त करीत म्हणाला, हो बाबा, येथे मी नाही, नागदेव नाही, मग कोणाला निरूपण करता? आता देव शक्यतो भक्तिजन किंवा नागदेव किंवा बाईसा यापैकी कोणी जरी असेल तरी देव ब्रह्मविद्या शास्त्र निरूपण करायचे. पण ह्याच्यातलं जर कोणी नसेल तर देव काही निरूपण करत नव्हते. पण आता बाईसाला नवल वाटलं किंवा इथं मी बी नाही, नागदेव बी नाही, भक्तिजन बी नाही, मग देव हे ब्रह्मविद्या शास्त्र निरूपण तरी कोणाला करतायत असं म्हणून बाईसाला मोठं आश्चर्य वाटलं.
प्रल्हाद बाईसाची ज्ञानधारणा करण्याची आकलन बुद्धी नाही हे बाईसाला माहीत होती, त्यामुळे आमचे निरूपण वाया जाणार हे त्यांना चांगले माहीत होते. आणि बाईसाला माहिती होतं की प्रल्हाद बाईसा काही ज्ञान धारण करण्यासारखी तिच्याकडे शक्ती नव्हती. आणि बाईसा म्हणतात मी स्वतः इथं नाही, भक्तिजन नाही, नागदेव नाही, मग स्वामी निरूपण तरी कोणाला करतात? त्या कारणाने त्यांचे म्हणणे रास्त होते. म्हणून त्यांनी साहजिकच आम्ही ओट्यावर दक्षिण बाजूला असलेल्या लाकडी खांबावर थाप देत म्हणा. आता ज्यावेळेला बाईसाला हा प्रश्न पडला की भक्तिजन नाही, नागदेव नाही, मी स्वतः नाही आणि देव तर ब्रह्मविद्या शास्त्र निरूपण करायला बसलेत ओट्यावर, हे असं कसं शक्य आहे? म्हणून तिच्या एक मनामध्ये शंका आली. तेवढ्या देव काय करतात, दक्षिण बाजूला असलेल्या लाकडी खांबावर थाप मारली. म्हणजे एक लाकडी खांब होता आणि त्या खांबावर देवाने काय केलं, असं थाप मारली, म्हणजे असं हाताने थाप मारली. आणि देव काय म्हणतात, बाई अज्ञान असला तरी प्रल्हाद बाईसा हाडामासाच्या जिवंत गोळात आहे. आम्ही ज्ञान निरूपण करतो, पण कुणाला करतो की जर समजा आम्हाला जर प्रवृत्ती झाली तर ही बाई प्रल्हाद बाईसा हाडामासाची स्त्री आहे, है की नाही, मग तिला निरूपण करायला काय अडचण नाही. आणि शिवाय आम्हाला जर प्रवृत्ती झाली तर आम्ही एखाद्या खांबाला निमित्त करून निरूपण करू, म्हणजे एखाद्या खांबाला निरूपण करू. खांबाला निरूपण करू म्हणजे एखादा अज्ञान आहे, त्याला काहीच उमजत नाही, त्याला काहीच सुचत नाही, पण समजा आम्हाला जर प्रवृत्ती झाली तर आम्ही त्याला ज्ञान देऊ शकतो. हे शेवटी काय आहे, परमेश्वराच्या प्रवृत्तीवर आहे, हे तुमच्या आमच्या ह्याच्यावर नाही. मग प्रल्हाद बाईसा निरूपण करत आहोत त्यात काही नाही. मग प्रल्हाद बाईसाला आम्ही निरूपण करतो ह्याच्यात काय नवल आहे, त्यात काही मोठं नवल नाही. अर्थात ज्ञानियाची अनावर प्रवृत्ती झाली तर आम्ही स्तंभाप्रमाणे अगदीच निर्बुद्ध असणाऱ्या मनुष्याला निरूपण करतो. देव काय म्हणतात, जर समजा आम्हाला प्रवृत्ती झाली एखाद्याला ज्ञान द्यावं आणि एखादा आमच्या समोर अंगठे बहादूर बसला, अज्ञान बसला, ज्याला काही ज्ञान नाही असं बसला किंवा ज्याला काही समजत नाही असं बसला, तरी आम्ही त्याला ज्ञान सांगायचा प्रयत्न करू शकतो जर प्रवृत्ती झाली तर. अथवा तशा प्रकारच्या साधकाला स्मरण त्याच्याकडून शास्त्र वधून घेतो. आणि वेळ पडल्यास एखाद्याला शास्त्राचं गंध नाही अशाकडनं आम्ही शास्त्र वधून घेऊ शकतो. म्हणजे तो शास्त्र सुद्धा आमच्याशी बोलू शकल किंवा आम्ही त्याच्याशी बोलू शकल किंवा तो आम्हाला प्रश्न करल किंवा आम्ही त्याला प्रश्न करून आम्ही त्याला उत्तर देऊ, असं सुद्धा आम्ही एखाद्या जीवाला प्रवृत्त करू शकतो.
आमच्या असन्निधानी असे प्रसंग वारंवार येतात. मग देव काय म्हणतात, असे प्रसंग सन्निधानात बी येतात आणि असन्निधानात बी येतात. आता असन्निधानात बी काही अज्ञान जीव आहेत ज्यांना काही समजत नाही, पण त्यांना आम्ही असं काही प्रवृत्त करतो की ऑटोमॅटिक त्याला प्रवृत्ती होती की नाही, जे स्वामी सांगतात तेच खरं शास्त्र आहे. म्हणजे त्याला एक प्रकारचं असन्निधानात सुद्धा देव काय करतात, एखाद्या जीवाला ज्ञानाला योग्य करतात. बोधवंतासाठी अथवा ज्ञान निपुणतेसाठी भविष्यात सर्वांनाच सर्वत्र यथार्थ शास्त्र प्रचूर ज्ञानदाते भेटतील असे नव्हे. मग देव एवढे सांगतात, काय वेळेला असन्निधानी म्हणजे देव गेल्यावर एखाद्याला बोधदानासाठी, एखाद्याला ज्ञान निपुणतेसाठी किंवा भविष्यात एखाद्याला शास्त्रदाता कोणी मिळत नाही, शास्त्र सांगणारा मिळत नाही. एखाद्याला शास्त्र घ्यायची इच्छा असते पण त्याला शास्त्र सांगणार कोणी भेटत नाही, कोणी ज्ञानी भेटत नाही, कोणी अधिकरण भेटत नाही, कोणी साधू भेटत नाही, अशी बी जीवाची अवस्था होते काही वेळेला. अशा वेळी आम्हाला प्रवृत्ती झाली तर ईश्वरपैकीच्या एखाद्या साधनदाता असणाऱ्या साधकाच्या माध्यमातून बोधदातृत्व करू. मग अशा वेळी आम्ही काय करतो, एखाद्याला ज्ञान घ्यायची इच्छा असते पण त्याला सांगणारा कोणी भेटत नाही. मग देव काय करतात, आम्ही एखाद्या ज्ञानी या साधनाची त्याची गाठ घालून देतो. जसं आपण म्हणतो ना, संयोग वियोग साह्य ये तिन्ही माया करी. एकाला ज्ञान काढायचं असेल, एखाद्याला वियोग द्यायचा असेल, एखाद्याची गाठ भेट घालून द्यायची असेल, अनेक गोष्टी असतात. मग अनेक गोष्टीला ही योगायोग परमेश्वर आपल्या प्रवृत्तीने माया ही सर्व कार्य करत असते. जिज्ञाशास्त्र कळलं का, बोध दातृत्व करू शकतो. जिज्ञाशास्त्र जाणून घेण्यासाठी तळमळत असेल, त्याला यथार्थ ज्ञानाचा योग होण्याची शक्यता नसेल तर आम्ही अज्ञान साधकाच्या मुखून यथार्थ ज्ञान वधून जिज्ञासापूर्ती करतो. मग एखादा अज्ञान जरी असला तरी तो निदान म्हणाल, बुवा तू परमेश्वराची भक्ती कर, देवतेची भक्ती करू नको. कशी करायची काय करायची हे त्याला ज्ञान नाही, पण परमेश्वराची भक्ती कर. जशी आता ती ही होती ना आपली सालबर्डीला मुक्ताबाई, ती काय ज्ञानी होती का?
मुक्ताबाई.
अज्ञानच होती. तिला परमेश्वर कोण आहे हे बी तिला माहिती नव्हतं. ती नाथ संप्रदायातून आलेली होती, पण तिच्या मनात एकच तळमळ होती की या पृथ्वी तलावर या सृष्टीमध्ये कोणतरी एक सर्वश्रेष्ठ मोठा महादेव आहे. महादेव म्हणजे महादेवालाच ती महादेव नव्हती म्हणत, महादेव म्हणजे मोठा देव, म्हणजे मोठा परमेश्वर, सृष्टीचा मालक, सगळ्या जीवांचा उद्धार करणारा, सगळ्या जीवाला प्रेमदान देणारा असा कोणतरी मोठा महादेव आहे. ह्या ज्यावेळेस स्वामीची तिची भेट झाली तेव्हा महादेव महादेव आला, महादेव आला, महादेव भेटला असं तिला इतका आनंद झाला.
की माझा महादेव आला, माझा महादेव भेटला. अशी ती धावत आली देवाला बघून आणि तिने लगेच देवाचे पाय धरले, देवाला साष्टांग दंडवत घातला. आणि देव आमच्या मौन्य अवस्थेत, देव काय बोलत नव्हते, म्हणून ती मुनिदेव मुनिदेव म्हणायची.